फक्त 16वं वरीसच नव्हे तर आयुष्यातील प्रत्येक वळण हे धोक्याचंच असतं. त्यामुळे वळण कोणतंही असो, वेग कमी करायला हवा, काळजी घ्यायला हवी. तमिळनाडूच्या पनरुतीजवळ कुंभकोणम हायवेजवळची ही घटना पाहिल्यावर तुम्हाला पटेलच. आता हायवे म्हटल्यावर वाहनाचा वेग सुसाट असणारच, मात्र वाहन कितीही सुसाट असलं तरीही वळणाआधी आपण वेगावर नियंत्रण आणायला हवं, नाहीतर अपघात हा होणारच. असंच घडलं. सुसाट कारवरचं चालकाचं नियंत्रण सुटलं. कार अक्षरशः डिव्हायडरवरून उडाली आणि सर्व्हिस रोडवरून निघालेल्या बाईकस्वारांना सुद्धा धडकली. जे जाणकार आहेत, अनुभवी आहेत त्यांना हे माहीतच असणार, पण ज्यांना माहीत नसेल त्यांनी या घटनेतून धडा घ्यावा हीच अपेक्षा. मंडळी, हे 4-5 टोळके पहा, जसं काही सगळ्या शहरावर आपलीच हुकूमत आहे. याच तोऱ्यात या तरुणांनी तुफान हाणामारी केली. एवढ्यावरच ते थांबले नाहीत. यावेळी मोटरसायकलवरून येणाऱ्या तरुणाला मारहाण केली. मंडळी, ही घटना हाथरसच्या कोतवाली सिकंदरा राऊ परिसरातील आहे. हे पठ्ठे एवढ्यावरच थांबले नाहीत. त्या तरुणाला गटारात पाडून त्याला मारहाण करण्यात आले. त्यामुळे ही हिंमत येते कुठून असा सवाल आहे. त्यामुळे या परिसरात कायदा आणि सुव्यवस्था राहील आहे की नाही असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. त्याचबरोबर या दहशत माजवणाऱ्या तरुणांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते. एखाद्याविषयी मनात राग असेल तर त्याचा बदला घेतल्याशिवाय अनेकदा माणूस शांत बसत नाही. असंच काहीसं या तरुणाचं सुद्धा झालं असावं. किरकोळ वादाचा राग मनात धरून त्यानं दुसऱ्या तरुणाला मारहाण केली. त्यावेळी दहशत निर्माण करत बंदुकीच्या मुठीने त्यानं तरुणाला बेदम मारहाण केली. जालन्याच्या मंठा लोणार रोडवर ही मारहाणीची घटना घडली. पेट्रोल पंपावर तरुणाला शिवीगाळ करत त्यांनी ही बेदम मारहाण केली. हातातील बंदुकीची मूठ अनेकदा डोक्यात मारून त्या तरुणाला जखमी केलं. जखमी तरुणाने दिलेल्या जबाबावरून मंठा पोलिसांनी तक्रार नोंदवून तपासाला सुरुवात केली. मनात जिगर असली की कोणतंही अगदी जीवावर आलेलं संकटही परतवून लावता येतं. अशीच घटना बिहारच्या दरभंग्यातील भरवाडामध्ये घडली. सायकलीवरून निघालेल्या वृद्धाला एका तरुणानं वाटेत अडवलं. बोलण्यात गुंतवून सोबत आणलेला चाकू काढला आणि वृद्धावर वार केला. मात्र तरुणापेक्षा आयुष्याचा जास्त अनुभव, जास्त उतार चढाव पाहिलेल्या या वृद्धानं अजिबात न घाबरता त्या तरुणाचा सामना केला. रक्तबंबाळ झाल्यानंतरही त्याच्याशी दोन हात करून शस्त्र ताब्यात घेतलं. त्यानंतर तरुणानं त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला. त्यानंतरही रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत हा लढव्या वृद्ध सायकलसह चालत घराकडे परतला. दरभंगा पोलीस त्या हल्लेखोर तरुणाचा आता शोध घेत आहेत.
भर दिवसा चोरटे महोदयांचा हा पराक्रम पहा, जरा निरखून पहा. या चोरट्याला पाहिल्यानंतर कोणालाही वाटेल की हे मोटरसायकल याचीच असेल. एवढ्या आत्मविश्वासाने तो मोटरसायकल पळवताना पाहायला मिळतोय. आता ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की या बिहारसारख्या कुठल्या तरी राज्यातलं ही घटना असेल असं वाटत असेल तर थोडं थांबा. ही घटना आपल्या महाराष्ट्रातील Jalgaon मध्ये आहे. Jalgaon शहरातील आर्या पॅथॉलॉजीजवळ चोरट्याने दुचाकी पळवली. चोरट्याने काही वेळ रेकी करून दुचाकी लांबवली. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली. तर दिवसेंदिवस Jalgaon शहरात दुचाकीच्या चोरीमध्ये वाढ होते, त्यामुळे या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. टोल कर्मचारी टोल नाक्यावर त्यांचं कर्तव्य पार पाडत असताना वाहनधारकांनीही त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? मथुरेतील ही दृश्य. दिल्ली आग्रा महामार्गावरील महुवान टोल प्लाझावर टोल कर्मचारी आणि कार चालकामध्ये वाद झाला. टोल नाका म्हटलं तर वाद काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. टोल भरणार नाही असं कार चालकाने सांगितल्यावर वाद तर होणारच. त्याने टोल कर्मचाऱ्यांना शिवीगाळी केली. त्यानंतर संतप्त कार चालकाने गोळ्या झाडून पळ काढला. आता असा प्रकार घडणार असतील तर टोल कर्मचाऱ्यांना बुलेट प्रूफ जॅकेट पण द्यायचं का असा प्रश्न अनेकांना पडला. सक्का भाऊ पक्का वैरी असं आपण अनेकदा म्हणतो, मात्र उल्हासनगरची ही घटना पाहिल्यावर हे वाक्य खरं वाटेल. पत्नीनं आपसातील वाद मिटवण्यासाठी पतीला ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखेत बोलावलं. त्यालाही वाद मिटून पुन्हा संसाराला सुरुवात करण्याची इच्छा असावी, त्यामुळे तोही आला. मात्र झालं उलटच. शाखेसमोरच त्यांच्यात पुन्हा वादाला सुरुवात झाली आणि त्यावेळी बायकोच्या भावाने भाऊजीवर धारधार चाकूने हत्या केला. म्हणजे बहिणीचा संसार पुन्हा सुखाचा व्हावा यासाठी प्रयत्न करण्याऐवजी भाऊजीला त्याने मरणाच्या दारात नेऊन ठेवले. गंभीर जखमी झालेल्या भाऊजीवर उपचार सुरू आहेत, तर पोलीस मात्र या मेहुण्याचा शोध घेत आहेत. एखाद्या चित्रपटात चोरांचा पाठलाग करताना पोलिसांचा अपघात होतो, असाच काही प्रकार फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये घडलाय. पोलीस आरोपीचा पाठलाग करत असताना भीषण अपघात झाला. यावेळी अनेक गाड्यांनी एकमेकांना धडक दिली. भरधाव वेगात आरोपीची गाडी येऊन खांबाला धडकते. त्यानंतर त्याचा पाठलाग करत असलेल्या पोलिसांची गाडीसुद्धा मागून येते आणि त्याला धडकते. या अपघातात तब्बल 13 जण जखमी झाले असून यापैकी 9 पोलीस अधिकारी असल्याचं समोर आलंय. CCTV फुटेजमधून दिसतंय की पोलिसांनी पाठलाग करत असताना एका मोठ्या रस्त्यावरती ही दुर्घटना घडली आहे.